तुम्ही लावा तटबंदी, तरीही आम्ही करू चोरी. बारामतीमध्ये भरधाव टिप्परची क्रेनला धडक, चालक फरार, सुदैवाने जीवितहानी टळली. संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरील गोपीनाथ मुंडे चौकाजवळ असलेल्या मालुसरे वस्ती येथे बुधवारी रात्री एक भीषण अपघात घडला. एका भरधाव हायवा टिप्परने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या क्रेनला जोरदार धडक दिली. या अपघातात क्रेनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. रात्री 9 ते 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. क्रेन रस्त्याच्या बाजूला उभी असताना भरधाव वेगाने आलेल्या टिप्परने तिला मागून धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की क्रेनचा एक भाग पूर्णपणे तुटला. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील लोक तातडीने घटनास्थळी धावले. मात्र तोपर्यंत टिप्पर चालक आपले वाहन घेऊन पळून गेला होता. स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. टिप्पर चालकाने घटनास्थळावरून पळ काढल्याने तो अज्ञात असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. पोलीस आता फरार चालकाचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. या अपघातामुळे रस्त्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. टिप्पर चालकाला लवकरच अटक करून या अपघातामागचे नेमके कारण काय होते याचा शोध घेतला जाईल.